IFIL न्यूजमध्ये आपलं स्वागत.
गणेशोत्सव म्हटलं की लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारतो. सार्वजनिक गणेशोत्सवाइतकाच घरगुती गणेशोत्सवातही हा उत्साह दिसून येतो. यंदा आश्रय वेलफेअर असोसिएशन आणि कल्याण विकासिनी यांनी पर्यावरणपूरक आणि प्रबोधनात्मक घरगुती गणेशोत्सव स्पर्धेचे आयोजन केले. कल्याण पूर्वेतील अनेक कुटुंबियांनी त्यांच्या गणेश मूर्तीसोबत सुंदर सुंदर देखाव्याचे सेल्फी फोटो संस्थेकडे पाठवले आहेत. या स्पर्धेच्या निमित्ताने अनेक घरगुती गणेशोत्सवांना भेटी देण्यात आल्या. त्यापैकी करपेवाडी येथील योगेश जवारकर यांच्या कुटुंबियांनी साकारलेला गणपतीचा देखावा विशेष उल्लेखनीय आहे. योगेश यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासातील प्रमुख प्रसंग दर्शवणारा चालचित्र स्वरूपाचा, अर्थात हालचाल करणाऱ्या प्रतिमांचा अतिशय सुंदर देखावा आपल्या घरी उभारला आहे. अभियांत्रिकी इंजिनिअरिंग पार्श्वभूमी असलेल्या योगेश यांनी या आव्हानात्मक निर्मितीत अप्रतिम कौशल्य दाखवले आहे. माजी नगरसेवक उदय रसाळ, राकेश गायकवाड आणि अजित शिंदे यांच्यासह सहकाऱ्यांनी योगेश जवारकर यांच्या घरगुती गणेशोत्सवाला भेट देऊन हा चालचित्र देखावा पाहिला आणि त्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली. योगेश यांनी सांगितले की त्यांना देखावे साकारण्याची आवड आहे. यापूर्वी त्यांनी देशातील भ्रष्टाचार आणि पंढरपूर वारी यांसारख्या विषयांवरही देखावे तयार केले आहेत. माजी नगरसेवक उदय रसाळ यांनी योगेश जवारकर यांचे अभिनंदन आणि कौतुक करताना नागरिकांना आवाहन केले की त्यांनी या प्रबोधनात्मक देखाव्याला भेट द्यावी. गणेशोत्सवाच्या निमित्ताने असे प्रबोधनात्मक देखावे साकारले जावेत आणि उत्सव समाज प्रबोधनाचे प्रभावी माध्यम बनावे, असेही त्यांनी नमूद केले.
जवारकर यांच्या घरी आलेलो आहे. घरगुती गणपती, परंतु अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी इथे त्याची सजावट केलेली आहे आणि या सजावटीचा एकमेव उद्देश त्यांनी बोलताना सांगितला की प्रबोधन आहे आणि हे प्रबोधन छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्या माध्यमातून त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. मी तुम्हाला विचारू इच्छितो की ही जी थीम आहे ही थीम तुम्हाला का करावीशी वाटते?
खरं तर नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव योगेश अशोक जवारकर. मी राहायला करपेवाडी या ठिकाणी आहे, करपेवाडीच्या शेजारी. आणि मी हे आमचं गणेश उत्सवाचं 19वं वर्ष आहे. आम्ही जवारकर बंधू हे समाजाला प्रबोधन करणारे असे चलचित्र देखावे सादर करत असतो दरवर्षी. आणि यावर्षी, मागच्या वर्षी सुद्धा आमचा सुंदर असं देखावा होता केदारनाथ धामचा. आणि यावर्षी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, त्यांचा या ठिकाणी त्यांच्या शूरवीरांची जी गोष्ट आहे ती काही लोकांना थोडक्यात त्याचा इतिहास कदाचित काही कमी प्रमाणात माहीत असेल किंवा ते लहान पोरांपर्यंत आणि प्रत्येक नागरिकापर्यंत आणि समाजापर्यंत पोहोचावं ह्या आमच्या उद्दिष्टाने या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शूरवीर आहेत तानाजी मालुसरे आणि शूरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या ज्या पराक्रमाची जी यशोगाथा ही या ठिकाणी आम्ही थोडक्यात चलचित्राद्वारे या ठिकाणी आम्ही मांडलेली आहे. आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपणही या ठिकाणी येऊन आमच्या घरी श्री गणेशाचे दर्शन घ्यावे, तसंच आमच्या जे सादर केलेले चलचित्र देखाव्याचा त्याचाही सुद्धा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय.